या गाडी नंबर घ्या, एम एच अकरा.
बाबांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस अडुसष्ट सात.
हां, मोबाईल नंबर सही करा. आपल्या गाडीला क्यू आर कोड येणार आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रत्येक रिक्षाला क्यू आर कोड येणार आहे. त्यामुळे सगळ्या रिक्षाधारकांना सांगायचं, प्रत्येकाने आपापला फॉर्म भरून द्यायचा आहे. द्या इकडं. द्या तुमचं. फॉर्म. गाडी नंबर सांगा दादा तुमचा.
ड्रायव्हर आहे का चालक आहे का मालक आहे?
सातारा जिल्ह्यामध्ये
सातारा जिल्ह्यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा अ, या यांनी कळविलेने प्रत्येक अ, रिक्षा चालकाकडून अ, त्यांची वैयक्तिक माहिती म्हणजे गाडीचा नंबर, लायसन नंबर, त्यांचा आधार कार्डचा नंबर, त्यानंतर इंजिन चॅसी नंबर, संपूर्ण त्यांच्या रिक्षाची माहिती, त्यांचा ब्लड ग्रुप, जन्मतारीख, त्यांचं नाव, राहण्याचा पत्ता, एवढी सगळी माहिती आपण या फॉर्मद्वारे भरून घेत आहोत. त्याचा एक फोटो घेत आहोत आणि सदरची माहिती आपण अ, त्यांना रिक्षावाल्यांना क्यू आर कोड देण्याची असल्याने ही माहिती आपण सगळ्या जिल्ह्यातून कलेक्ट करत आहोत. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये अ, आता आपल्या सातारामध्ये ही मोहीम चाललेली आहे, त्याची आम्ही माहिती घेत आहोत.
रिक्षाधारकांना माझी नम्र विनंती आहे की सर्व रिक्षाधारकांनी माननीय एस पी साहेबांनी आदेश दिलेला आहे की सर्व रिक्षाधारकांनी आपली वैयक्तिक माहिती, रिक्षाची rickshaw number, chassis number, engine number, driving number, licence number तसेच आधार कार्ड व एक फोटो घेऊन प्रत्येक पोलीस अंमलदार आहेत ट्रॅफिकवाले त्यांच्यापाशी जायचं आहे आणि एक फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा फॉर्म भरून घेतल्यानंतर आपण सही करायची आहे त्याच्यावरती आणि त्यानंतर आपल्याला हा फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्या गाडीला एक क्यू आर कोड येणार आहे. क्यू आर कोड आल्यानंतर हा क्यू आर कोड महिला महिलांसाठी उपयोगी पडणार आहे.
भरोसाच आहे.
हां, महिला सेल ह्यासाठी उपयोगी पडणार आहे. जर कुठल्या महिलेवर कुठल्याही रिक्षाधारकाकडून काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व रिक्षाधारकांना माझी नम्र विनंती आहे, हा फॉर्म भरून घ्यावा आणि आपला क्यू आर कोड गाडीला लवकरात लवकर लावून घ्यावा.